CREDAI M C H I Youth तर्फे सिडको एक्झिबिशन सेंटर येथे इमारत पुनर्बांधणी प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. या इमारत पुनर्बांधणी प्रकल्पाचे उद्घाटन ज्येष्ठ समाजसेवक आणि बांधकाम व्यावसायिक सुरेश हावरे आणि नगर रचनाकार सोमनाथ केकान यांच्या हस्ते करण्यात आले. वाशी येथील सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये नवी मुंबईतील सर्व मोठ्या आणि महत्त्वाच्या बांधकाम व्यावसायिकांनी आपापल्या स्टॉलवर सोसायटी सदस्यांना इमारत पुनर्बांधणी संदर्भात मार्गदर्शन केले. नवी मुंबईतील विविध सोसायटी सदस्यांनी यावेळी इमारत पुनर्बांधणी प्रकल्पासंदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी प्रदर्शनात मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली. यावेळी सोसायटी सदस्यांना बांधकाम व्यावसायिकांनी इमारत पुनर्बांधणी संदर्भात इत्थंभूत माहिती दिली. नवी मुंबईचे भविष्य हे युवा बांधकाम व्यावसायिकांच्या हाती असून आपल्या स्वप्नातील घर कसे असणार, भविष्यातील नवी मुंबई कशी असणार याची माहिती घेण्यासाठी शेकडो सोसायटी सदस्यांनी या इमारत पुनर्बांधणी प्रदर्शनात येत आपल्या विविध शंकांचे निरासरण केले. यावेळी हे इमारत पुनर्बांधणी प्रदर्शन ऐतिहासिक आणि एक स्तुत्य उपक्रम असून यासाठी पुढाकार घेणाऱ्या CREDAI M C H I यूथचे विशेष अभिनंदन उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले.
बघा, नवी मुंबईचा रिडेव्हलपमेंटचा फेज आता आलेला आहे आणि not only Vashi आणि नेरूळ, पण अ, कोपरखैरणे असेल, घनसोली असेल, कळंबोली आहे, कामोठे आहे, खारघर आहे, या अनेक ठिकाणी तीस वर्षापेक्षा अधिक अ, झा- वर्ष झालेली आहेत अशा इमारती आहेत. आणि आता नवीन एफ एस आय आलेला आहे, वाढीव एफ एस आय आलेला आहे. आज मिळणाऱ्या अमेनिटीज अधिक चांगल्या आहेत, टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट चांगली झालेली आहे. लोकांना जे रिडेव्हलपमेंटला जातील त्यांना याचा मुख्य फायदा होणार आहे आणि नवी मुंबईकरांनाही फायदा होणार आहे, नागरिकांनाही फायदा होणार आहे. मी youth CREDAI youth M C H I या संघटनेचं खरोखर मनापासून अभिनंदन करतो आणि कौतुक करतो की त्यांनी या रिडेव्हलपमेंटला एक कलेक्टिव्ह आणि डेमोक्रेटिक स्वरूप दिलेलं आहे. कोण्या एकाची मक्तेदारी ठेवलेली नाही आहे आणि या इव्हेंटची कुठे ॲडव्हर्टाइजमेंट दिसत नाही, पण अ, प्रत्येक सोसायटीकडे जाऊन, घरोघरी जाऊन संपर्क करून सगळ्यांना एकत्र आणणे आणि एक हजार सोसायट्या या ठिकाणी एकत्र येणे हा एक अ, त्यातला उच्चांक आहे, रेकॉर्ड आहे. आणि म्हणूनही मी या युथ संघटनेचं मनापासून अ, अभिनंदन करतो.
जे सोसायटीचे लोक या ठिकाणी येतील त्यांना एकाच ठिकाणी थर्टी फाईव्ह डेव्हलपर्स हे उपलब्ध झालेले आहेत. ते कार्ड घेऊ शकतात, चर्चा करू शकतात, डिस्कशन होतील आणि त्याच्यानंतर मग फायनलायझेशनची प्रोसेस सुरू होईल. कुठल्याही मध्यस्थांची यांनी गरज ठेवलेली नाही आहे, मिडलमॅनची आवश्यकता नाही आहे. डायरेक्ट सोसायटी टू डेव्हलपर हा हा जो कन्सेप्ट आहे हा अत्याधुनिक आहे आणि हा म्हणजे मधली कमाई, मधली दलाली ही कोणालाही नको आहे आणि ती दोघांनाही फायद्याची आहे.
अ, निश्चितच अ, आता आपल्या शंभर दिवसाच्या जे काही टार्गेट होतं गव्हर्नमेंटनी, त्याच्यामध्ये ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या अंतर्गत अ, प्रक्रिया ही सुरळीत करण्यासाठी सर्वच अ, राज्यामध्ये तसे निर्देश दिलेले आहेत. आता आपण पुनर्विकासाच्या प्रक्रियेमध्ये देखील एक खिडकी योजनेच्या माध्यमातून आपण महापालिकेचे जे वेगवेगळ्या विभागांच्या जे एन ओ सीज असतात त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी आपल्या नगररचना विभागाकडेच अर्ज केल्यावरती नगररचना विभागच त्या एन ओ सीच्या बाबतीमध्ये पाठपुरावा करून त्या प्राप्त करून गेली, याची आपण महापालिकेच्या याच्यामध्ये तसं सुरू केलेलं आहे.